नर्मदे हर, हर हर नर्मदे. Narmada parikrama करत असताना आपल्याला अनेक साधू संत, यती, तपस्वी यांचे दर्शन होते. तसेच त्यांचे आश्रम, तीर्थस्थलांचे, देवतांचे दर्शन होते. त्या प्रत्येक स्थानाचे महात्म्य पुराणातही आणि काही स्थानिक लोककथेतून आपल्याला यापूर्वी देखील ऐकायला मिळालेले आहे. मैया ही प्रत्येकाच्या घरातील एक सदस्यच असते. त्यामुळे तिला नावाने हाक मारणे सहसा कोणालाही आवडत नाही. प्रत्येकजण तिला आदराने मैया म्हणूनच संबोधतात. हे भावविश्व पाहिल्याने परिक्रमावासियांचे मस्तक त्यांच्या चरणांशी नत होते. हा प्रत्येक अनुभव पाहिल्याने, अनुभवल्याने तो कायमचा मनामध्ये कोरला जातो. आज आपण चाललेलो आहे अमलेश्वर तीर्थाला. या तीर्थाची अशी आख्यायिका आहे की एकदा शिवशंकरांनी दिव्यलीला केली आणि एका बालकाचे रूप धारण केले. नर्मदेच्या काठी अनेक बालकांबरोबर ते आवळ्याबरोबर खेळू लागले. खेळता खेळता त्यांच्या हातातील आवळा जमिनीवर पडला आणि जमिनीवर आवळा पडताच त्या ठिकाणी एक दिव्यलिंग निर्माण झाले. तेच हे अमलेश्वर लिंग होय. ही भगवंताची विलक्षण बाललीला पाहण्याचे महद्भाग्य सर्व देवांना मिळाले, म्हणून या लिंगाचे महात्म्य विलक्षण आहे. या ठिकाणी दानाचे, स्नानाचे फार मोठे महत्त्व आहे. या ठिकाणी भगवंताच्या अनेक लीलांचा अनुभव देखील आलेला आहे. तसेच भक्तिशास्त्रात मोक्ष मिळवणे सोपे असल्याचे ज्ञानेश्वरांनी सांगितले आहे. करतळी आवळे जैसा हरी, यातूनच जर साधकाने उत्तम निष्ठेने भगवंताचे स्मरण केले तर योगी यांना दुर्लभ असणारे मोक्ष सुख सहज ठेवल्यास तो सहज दिसावा तद्वत मोक्ष डोळ्यासमोर येऊन उभा राहतो. आणि हे रहस्य दाखवण्यासाठी अमलेश्वर असे या ठिकाणाचे नामकरण केले गेले आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष सदाशिव भवरोगाचे सुजाण वैद्य आहेत. त्यामुळे भवरोग झालेल्या रुग्णांनी सुद्धा सदाशिवाचे नामरूपी औषध जर घेतले तर निश्चितच रोगाचे निर्मूलन होते आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. नर्मदे हर, हर हर नर्मदे.